कुठं राहतो माहिती आहे? आत्ता नगरपालिकेची निवडणूक लागली म्हणून त्यांनी नाव टाकलं इथं. आत्ता नाव टाकलं महिनाभरापूर्वी. पण राहतो कुठं? पत्ता कुठं आहे राहण्याचा? छत्रपती संभाजीनगर, मुकुंदवाडी. इथून जवळजवळ 1.25 तास, 1.5 तास लागत. आता तुम्हाला रोज प्रश्न असतात. नगरपालिका म्हणलं की पाणी आलं नाही, कचरा उचलला नाही, नाली साफ झाली नाही, दिवाबत्ती लागली नाही, हे सगळे प्रश्न रोज असतात. आपल्या नगरसेवकाला तिकडं भेटायला जाणार आहेत का आपण? आणि म्हणून आपण अशा व्यक्ती जे बेभरोशाचे आहेत, त्यांना बिलकुल साथ देण्याची गरज नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे मित्रांनो, की आपण या ठिकाणी तुमच्यात राहणारा तुमचा हक्काचा माणूस, तुमचे सुखदुःख जाणणारा, तुमचे डोळे पुसणारा या ठिकाणी शिवप्रसादजी चांगले यांच्या सुविद्य पत्नी श्रद्धा ताईंलाच नगराध्यक्षाच्या पदाची माळ घाला, त्यांनाच निवडून द्या, अशी माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती. मागची चूक पुन्हा आता करू नका, नाहीतर या शहरात काही बदल होणार नाही. कारण या लोकांना काम करण्याची इच्छाच नाहीये. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ कळतो. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नगरपालिका पाहिजे, दुसरा काही हेतू नाही. आणि म्हणून आता पुन्हा या पद्धतीची चूक करू नये. आपल्या सगळ्या गोरगरीब जनतेला मी तुम्हाला एक विश्वास आणि खात्री देतो की तुमचं इथलं जे गुंठेवारीने घेतलेले प्लॉट आहेत तुमचे, ते तुमचे नगरपालिकेत आम्ही लावणार म्हणजे लावणार, त्याच्यात काहीच अडचणीचा कारण नाही. ज्या पद्धतीनं 40-50 लोकांचे लावले तर सगळ्यांचे लावता येतात. गरज एवढीच आहे की तुम्ही जे काही लागत असणारे कागदपत्र वगैरे छोटे मोठे असतात तेवढे द्यायचे. लेआउट करायचा आणि लेआउट करून आपल्याला त्या ठिकाणी नमुना नंबर 43 किंवा तुमची नामांतर करण्याचं जे काम असतं ते आपल्याला करायचं. तुम्हाला कुठलेही पैसे लागणार नाही, तुम्हाला काही अडचण होणार नाही. तुमच्या नावाने जर तुमचे प्लॉट झाले तर ज्यांनी अजून घरं बांधले नाहीत किंवा ज्यांचे कच्चे पक्के घरं आहेत, मी जसं घनसावंगी या शहरामध्ये 1400 घरं आणले, 1400 घरकुल, तुम्ही तुमचे नातेवाईक असतील तर जाऊन बघा, विचारा. मोठे मोठे घरं, बंगल्यासारखे घरं घरकुलाच्या माध्यमातून घनसावंगीतल्या गोरगरीब जनतेला बांधून देण्याचं काम आपण केलं. घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीचं स्वप्न माझ्या बुर्ले नगरच्या सगळ्या रहिवासींचं पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देऊ. त्यामुळे हे तुमचे प्रश्न आहेत की इथं पक्के रस्ते करायचे, इथं नाल्या अशा छोट्या छोट्या केलेल्या आहेत त्या मोठ्या करायच्या, इथं भुयारी गटार नसेल तर भुयारी गटार योजना करूया, दिवाबत्ती नसेल तर लाईट लावून देऊया. तुमचे पक्के जे प्लॉट आहेत तुमचे ते नामांतर करून नगरपालिकेच्या माध्यमातून नामांतर करून तुम्हाला PR card देऊया तुमच्या हक्काचं. आणि सगळ्यात महत्वाचं, घरकुल योजना आपल्याला बुर्ले नगरमध्ये राबवायचीच आणि ती राबवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण माझ्याजवळ तीर्थपुरी नगर पंचायत आहे, माझ्याजवळ घनसावंगी नगर पंचायत आहे, दोन्ही ठिकाणी तुम्ही जाऊन बघा किती मोठ्या पद्धतीने घरकुल योजना राबवली. आपल्या विचाराची द्या, तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातलं बुर्ले नगर, तुमच्या स्वप्नातलं आणि अभिमान वाटावा असं अंबड हे आम्ही निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा विश्वास तुम्हाला संपूर्ण प्रभाग क्रमांक 2च्या सगळ्या लोकांना या ठिकाणी देतो. बऱ्याच वेळ तुम्हाला थांबावं लागलं, जरा लग्न होतं, त्या लग्नात घाई गडबड खूप करत होतो आम्ही, पण तरी सुद्धा आता लोकांची शेवटी लग्न लागल्याशिवाय उठता येत नाही आणि म्हणून मला थोडंसं उशीर झाला. पण माझ्या माता भगिनी एवढ्या थंडीच्या सुद्धा बसून होत्या. माझी सगळी तरुणाई या ठिकाणी काम करणारी, कष्ट करणारी, दिवस रात्र राबणारी आणि हातावर पोट भरणारी आमची सगळी तरुणाई आज या ठिकाणी उपस्थित आहे. मला तुमचा जोश, मला तुमचा होश आणि मला तुमचं उद्याचं मतदान हे खूप जोरदार पद्धतीनं देऊन या प्रभागातले आणि वर नगराध्यक्षाचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून द्या, अशी पुन्हा एकदा तुमच्याकडून खूप मोठी आशा मनामध्ये घेऊन मी पुढच्या कार्यक्रमाला जातो. धन्यवाद. जय हिंद, जय.